रात्री ठीक आठ वाजता असणारी ही लाईव्ह झूम मीटिंग तुमचं आयुष्य आणि तुमच्या पाल्याचं आयुष्य बदलणारे असणार आहे. या झूम मीटिंग मध्ये ज्या सर्व स्पर्धा परीक्षा आहेत त्याच्यामध्ये सैनिक स्कूल, नवोदय विद्यालय, R M S, military school या स्पर्धा परीक्षा नेमक्या कशा असतात, याची पात्रता कशी असते, याची तयारी कशीपासून कधीपासून आपण चालू करू शकतो आणि याचा फायदा भविष्यामध्ये कशासाठी होणार आहे, यासाठी आपला जो वेबिनार आहे जो आतापर्यंत दीड लाख पेक्षा जास्त पालकांपर्यंत ऑलरेडी पोहोचलेला आहे. हा वेबिनार आपल्याला जॉईन करण्यासाठी जी झूम लिंक आहे या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. व्हिडिओच्या खाली ही झूम लिंक आपल्याला कधीही अपडेट होत राहणार आहे ज्यावेळेस आपला वेबिनार असणार आहे त्यावेळेची. त्यामुळे हा वेबिनार चुकवू नका. हा वेबिनार, हा व्हिडिओ हा शेअर करा ज्या पालकांना याबद्दल काहीच आयडिया नाहीये किंवा ज्यांना आयडिया आहे पण आता सुरुवात कुठून कशी करायची हे माहित नाहीये. आणि त्याचबरोबर online live class, offline class नेमके कसे असतात, काय असतात आणि आपल्या आज मयूर कस्तुरे स्पर्धा परीक्षा परिवारामध्ये ऑनलाईन क्लासेस मधून आपल्या विद्यार्थ्यांचे सर्व रिझल्ट आहेत ते कशा पद्धतीने येत असतात आणि जे वेबिनार मध्ये पालक असतात त्यांना माझ्याकडून एक खास संधी असते की ज्याच्यामध्ये त्यांना असिस्टिंग मध्ये अनुभव घेण्यासाठी अजून एक पुढचं पाऊल टाकता येणार आहे. या सर्व गोष्टी आपण आज रात्रीच्या वेबिनार मध्ये पाहणार आहे. तो हा वेबिनार बरोबर आठ वाजता चालू होणार आहे. पावणे आठ वाजता किंवा सात पन्नास ला मीटिंग ओपन होणार आहे आणि विषयाला बरोबर आठ वाजता होईल. एक तासाचा हा वेबिनार आहे, साधारण एक तास ही पहिली माहिती फार महत्वाची आहे. वेबिनार हा दीड तास पण जाऊ शकतो. त्यामुळे हा वेबिनार तुमच्या आयुष्यामधला खास वेबिनार असणार आहे. तो जॉईन करा आणि हा शेअर करा. भेटूया आपण वेबिनार मध्ये.